नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. आपला हक्क मिळावा यासाठी धुळ्यात जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीमधील कामगारांचा एल्गार. विधानसभांसाठी लोकसंग्रामची साक्रीपासून तयारी सुरू. Dhule सीए शाखा व सहकार भारतीतर्फे चर्चासत्र संपन्न. रात्रीच काय दिवसा देखील धुळेकरांवर मोकाट कुत्र्यांचा हल्ला. मोरशेवडी ते पंढरपूर पदयात्रेला उत्साहात प्रारंभ. धुळ्यात दिवसागणिक होत आहे चोऱ्या. JRCT high school Dhule येथे विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप. भरती होणार पारदर्शी, मैदानी चाचणींवर CCTV व व्हिडिओग्राफीचा वॉच, SP Shrikant धिवरेंची माहिती. पुढाऱ्यांनी संधी साधली, विकास नाही केला, पत्रपरिषदेत सुमित पवारांची माहिती. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule मोराणे येथील जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी लिमिटेड Dhule ही गेल्या 8 महिन्यांपासून बंद असल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या 2 दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस प्रशासन व कामगार आयुक्तांना निवेदन देऊ, असा इशारा आज कामगारांतर्फे देण्यात आला आहे. Dhule शहरापासून काही हाकेच्या अंतरावर मोराणे येथील जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी लिमिटेड Dhule आहे. या सूतगिरणीत हजारो कामगार काम करतात. विशेष बाब म्हणजे कामगारांचा याच सूतगिरणीवर आपला उदरनिर्वाह चालायचा. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून सदर सूतगिरणी बंद असल्याने कामगारच नाही तर कामगारांच्या कुटुंबियांवर देखील उपासमारीचं आभाळ कोसळलं आहे. त्यात कामगारांचे प्रायव्हेट फंड, पगार, PF देखील मिळालेले नाहीत.
त्यात 8 महिन्यांपूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना देखील रक्कम मिळाली नाही. त्यामुळे कामगारांचा त्यांचा हक्क मिळावा यासाठी कामगारांनी आज सकाळी सूतगिरणीसमोर एल्गार पुकारला होता. तसेच येत्या 2 दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही मोर्चा काढू आणि जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस प्रशासन, कामगार आयुक्तांना निवेदन देऊ असा इशारा कामगारांनी यावेळी दिला आहे.
जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी मोराणे लिमिटेड इथे कामगार म्हणून, फिटर म्हणून कामगार आहे. तरी आमच्या जवाहर सूतगिरणी ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून 8 महिन्यापासून बंद आहे. आमचा प्रॉव्हिडंट फंड भरलेला नाही आहे. आमच्या कामगारांच्या गेल्या 8 महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, मॅनेजमेंट लक्ष देत नाही आहे. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ आम्हाला काही निर्णय देत नाही आहे आणि कामगारांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमचा प्रॉव्हिडंट फंड हा भरला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि हे जवाहर सूतगिरणी गेल्या 8 महिन्यापासून बंद आहे. हे 8 महिन्यापासून, गेल्या 8 महिन्यापासून जवाहर सूतगिरणी ही बंद आहे. कामगारांची उपासमार होते आणि ती चालू करणार आहे का नाही, आमची रक्कम मिळणार आहे का नाही, आमचा प्रॉव्हिडंट फंड भरला जाणार आहे का नाही. आणि गेल्या 8 महिन्याच्या अगोदर जे रिटायरमेंट झालेले आहेत, गेल्या 8 वर्षे पण काही कामगार रिटायर झाले, त्यांच्या PF भरलेलं नाही आहे, त्यांचे पेन्शन रक्कम मिळाली नाही आहे, त्यांचे जे ज्या ग्रॅज्युएटीची रक्कम ती मिळाली नाही आहे, त्यांना पेन्शन लागू झालेलं नाही आहे. तरी 8 महिन्यापासून कामगारांचे उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही मीडियासमोर जाहीर करतो की येणाऱ्या 2 दिवसात याबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर आम्ही पुढील आमचे जे निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ आणि आम्ही सरळ कलेक्टरला निवेदन देऊ, कामगार आयुक्ताला निवेदन देऊ, SP साहेबांना निवेदन देऊ.
निवेदन देऊ, कलेक्टरला निवेदन.
येणाऱ्या 2 दिवसात सर्व कामगार एकजुटीने आम्ही मोर्चा काढू, कलेक्टरला निवेदन देऊ, SP साहेबांना निवेदन देऊ, कामगार आयुक्तांना निवेदन देऊ आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य केल्याशिवाय सोडणार नाही. कोण म्हणतं मिळणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कामगार एकजुटीचा.
आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार सध्या धुळेकरांना चांगलाच ऐकायला, पाहायला आणि वाचायला देखील मिळत आहे. कारण असे काही लोक आहेत ते शासकीय नियमांची पायमल्ली करत आपला प्रचार आणि प्रसार करून स्वतःचा फायदा करतायत. त्यामुळे अशा काही लोकांची चौकशी व्हावी असे सुज्ञ धुळेकरांमधून बोलले जात आहे. Dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी आपल्या लोकसंग्राम पक्षाच्या माध्यमातून Dhule शहर, Dhule तालुका, शिंदखेडा व Dhule साक्री मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय नुकताच जाहीर केला होता. त्यानुसार Dhule जिल्ह्यातील गाव तालुक्यातील कार्यकर्ते कामाला लागले आहेत. तसेच आजच्या बैठकीत साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील विजय गांगुर्डे तर कार्याध्यक्षपदी भाऊसाहेब टिळे यांची नियुक्ती करण्याची घोषणा लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष अनिल गोटे यांनी केली.
अनिल अण्णा गोटे आपल्या भाषणात पुढे म्हणाले की 50 खोके एकदम ओके असे लोकप्रतिनिधी निवडूनच येणार नाहीत, अशीच व्यूहरचना आपणास करावी लागेल. यासाठी आठवड्यातून 1-2 दिवस आपण निजामपूर, जैताणे, पिंपळनेर, सामोडे, दुसाणे, बळसाणे, कासारे, मालपूर, दहिवेल इत्यादी गावांमध्ये जाहीर सभा घेऊन लोकसंग्रामची भूमिका समजावून सांगणार आहोत. कुठल्याही नदीपात्रात समोरासमोर 2 खेडी आहेत. एका बाजूकडील गावकऱ्यांना समोरच्या गावात जायचे असेल तर 5-10 किलोमीटरचा फेरा घेऊन जावे लागते. वस्तुतः आतापर्यंतच्या Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही. येत्या 3 वर्षात Dhule जिल्ह्यातील सर्व नद्या बारमाही करून टाकू, ज्यामुळे नद्या कटाला राहतील, तसेच शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी मिळेल, पिण्याचे प्रश्न काही अंशी सुटतील. मी जाती धर्माच्या नावावर नव्हे तर आमूलाग्र परिवर्तनाच्या प्रश्नांवर लोकांना आवाहन करणार आहे, असे अनेक विषय त्यांनी आपल्या 70 मिनिटांच्या भाषणात बोललेत. यावेळी बैठकीस भाऊसाहेब टिळे, महारू मारणार, विठ्ठल मारणार, त्र्यंबक नांद्रे, मुन्ना देवरे, भिला कोळेकर, बापू खुळे, विकास खुळे, धनाजी गोयकर, पायवान गोयकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Institute of Chartered Accountants of India Dhule शाखा व सहकार भारती Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सहकाराचे सशक्तीकरण व भवितव्याचे मार्गदर्शन या विषयावरील चर्चासत्र शहरातील हॉटेल गणपती पॅलेस येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या चर्चासत्रासाठी शहरातील CA, सहकारी बँकांचे आणि पतसंस्थांचे पदाधिकारी तसेच विविध सहकारी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक CA शाखेचे अध्यक्ष CA सागर गर्ग यांनी केले. माजी अध्यक्ष CA Rachendra Mundada यांनी सतीश मराठे यांचा परिचय करून Dhule CA शाखेचे अध्यक्ष CA सागर गर्ग व सहकार भारती Dhule चे अध्यक्ष इंजिनियर आशिष अग्रवाल यांनी प्रमुख पाहुण्यांचे व वक्त्यांचे स्वागत करून सत्कार केला, तसेच आभार प्रदर्शन केले. CA Nilesh Agarwal व सचिव कृष्णा जाधव यांनी भुवनेश ककाणी यांचा सत्कार केला. तसेच रचेंद्र अग्रवाल व राजेंद्र माळी यांनी परीक्षित भदाणे यांचा सत्कार केला. चर्चासत्रासाठी दी हस्ती सहकारी बँक, दी शिरपूर पीपल्स सहकारी बँक, दी नाशिक मर्चंट सहकारी बँक, जळगाव जनता सहकारी बँक, Dhule विकास सहकारी बँक, श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, दादासाहेब वामन विष्णू शिनकर सहकारी पतसंस्था, Dhule जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन, रायजिरो नेटवर्कर्स प्रायव्हेट लिमिटेड हे प्रायोजक म्हणून लाभले होते. या चर्चासत्राने सहकार क्षेत्राच्या विकासासाठी नव्या दिशा व मार्गदर्शन मिळवून दिले, असे प्रतिपादन कार्यक्रमाच्या समारोपात उपस्थित प्रतिनिधींच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आले. Dhule शहरात मोकाट कुत्र्यांच्या संख्येत दिवसागणिक कमालीची वाढ होत आहे. दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे Dhule महानगरपालिका प्रशासनाने या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अशी मागणी धुळेकर जनता करते.
Dhule शहरात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांची दहशत वाढत असल्याने नागरिकांना रात्रीच काय दिवसा देखील जीव मुठीत घेऊन फिरावं लागत आहे. एवढी दहशत कुत्र्यांनी निर्माण केली आहे. सध्या तर शहराच्या विविध भागांमध्ये मोकाट कुत्र्यांचा घोळका फिरताना दिसतोय. विशेष बाब म्हणजे या मोकाट कुत्र्यांना जर एखादा व्यक्ती किंवा लहान मुले दिसले तर ते त्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना जखमी करतात. काही ठिकाणी तर कुत्र्यांच्या हल्ल्यात काहींना मृत्यूसही भाग पडावं लागतंय. Dhule शहरात मोकाट कुत्र्यांची दिवसागणिक वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, त्यांचे निर्बीजीकरण करण्यात यावे अशा प्रकारचे निवेदन, तक्रारी, आंदोलने करण्यात आलीत. मात्र आज पावेतो या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात आला नाही. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी होत आहे. गेल्या आठवड्यात या मोकाट कुत्र्यांनी 1 वर्षाच्या मुलीवर हल्ला चढवून तिला मृत्यूस भाग पाडलं. त्यानंतर देखील शहरात मोकाट कुत्र्यांनी काहींवर हल्ला केला असल्याचं समोर आलंय. एवढ्या घटना घडत असल्यावरही प्रशासनातर्फे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात उपाययोजना का केली जात नाही? प्रशासन आणखी कुठल्या मुहूर्ताची वाट बघतंय असे अनेक प्रश्न धुळेकर उपस्थित करतायत. Dhule तालुक्यातील श्री क्षेत्र मोरशेवडी येथे हरिभक्तपरायण गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली निघणाऱ्या श्री क्षेत्र मोरशेवडी ते पंढरपूर या पायीदिंडी सोहळ्यास आज उत्साहात प्रारंभ झाला. पायीदिंडीचं हे 32वं वर्ष असल्याने भाविकांनी दिंडीत मोठा सहभाग नोंदवला आहे. मोरशेवडी ते पंढरपूर जाणाऱ्या पायी दिंडीच्या प्रारंभी दिनेश राठोड, रानमळा नगरसेवक भगवान गवळी यांच्या हस्ते पादुका पूजन करण्यात आले होते. यावेळी दिंडीचे अध्यक्ष हरिभक्त परायण प्रकाश महाराज नगाव, उपाध्यक्ष हरिभक्त परायण किसन वाघ नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा मालेगाव आदी उपस्थित होते. तसेच यावेळी प्रकाश बापू, बाळू महाराज, मोरे अण्णा, युवराज महाराज, नाना महाराज, ईश्वर पाटील, एकनाथ महाराज, हरिभक्त परायण मोठाभाऊ पाटील, मोरे नाना, दिंडीचे संपर्क प्रमुख सदानंद गवळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज मोरशेवडी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. परमश्रद्धेय गुरुवर्य गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यासाठी, या दिंडी प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे अशोकजी आप्पा गवळी, आमचे परमश्रद्धेय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर, आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गवळी बाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे. एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं, एका वैराग्यवानानं कसं राहावं, हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे गवळी बाबा आहेत. आजपर्यंत खऱ्या अर्थानं बाबांनी जे कार्य केलं ते खऱ्या अर्थानं वाखवण्याजोगे आहे. आणि बाबांचा दिंडी सोहळा सुख आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि बाबांची इच्छा आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो की माझा खानदेश परिसर संपूर्ण महाराष्ट्र या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं रक्षण व्हावं, बळीराजाचं चांगलं राज्य यावं, याच्यासाठी मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरुण राजा प्रसन्न व्हावं ही जी इच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली. आणि वृक्षदिंडी सोहळा सुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते. खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आठवडे रानमाळा यांच्या हस्ते झाले. भगवान आप्पा गवळी साईबाबा नगर नगरसेवक, तुळस पूजन हिरामन आप्पा गवळी अध्यक्ष वीरशैव समाज Dhule, ध्वजपूजन अशोक आप्पा जे आत्ताच आपल्यासोबत उपस्थित आहेत, जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय Dhule राहुल महाराज गोंधळी, दिंडीचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष आहेत अबप किसन मगा शेलार उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव, दिंडीचे भ्रमण पंढरपूर कर्नाटक आळंदी त्र्यंबकेश्वर पैठण फार मोठा असा प्रस्थान सोहळा आहे. ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तपरायण गवळी बाबा यांचा नंबर इथं देत आहोत आम्ही 9823747179, सदानंद गवळी 9370111080. पुनश्च सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरणी.
Dhule शहरातील परिसरात चोरट्यांनी चांगलाच हैदोस माजविला असून या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे व याचा फायदा चोरटे घेत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. Dhule शहरासह परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून चोऱ्या रोखण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत. दररोज शहरात कुठे ना कुठे चोरी झाल्याचं समोर येत आहे. विशेष करून कॉलनी परिसर दुकानांकडे चोरट्यांनी आपला मोर्चा वळविला आहे. याची दखल घेत पोलिसांनी गस्त वाढविण्यात यावी. Dhule शहर परिसरात गेल्या 15 दिवसापासून दररोज चोऱ्यांचे सत्र सुरू असून एकही चोरटा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. शहरात चोरट्यांची टोळी सक्रिय झाली आहे. या टोळीच्या माध्यमातून शहरातील विविध कॉलन्यांमध्ये चोरटे हातसफाई करीत आहेत. पोलीस प्रशासनाने या टोळींचा पर्दाफाश करून त्यांना अटक करावी अशी मागणी धुळेकर करतायत. तसेच परिसरातही मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत असल्याचं समोर येत आहे. परवा देखील Dhule तालुक्यातील उडाणे रस्त्यावरील एका शेडमधील 22 ते 25 बकऱ्या चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. मध्यरात्रीच्या सुमारास ही चोरी झाल्याचं सांगितलं जात आहे. Dhule शहरातील JR city high school Dhule येथे शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. तसेच मोफत पाठ्यपुस्तक वाटप केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची पर्वणी दिसून आली. याप्रसंगी Dhule एज्युकेशन सोसायटी धुळेचे उपाध्यक्ष डॉक्टर महेशजी घुगरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांचे स्वागत देखील केले. डॉक्टर महेशजी घुगरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं वाटप करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य AD Pawara sir, उपमुख्याध्यापक RK Pathak sir, पर्यवेक्षक NV Nagare sir, RA Pawara sir, ग्रंथपाल HG परदेशी, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी पालक यांची उपस्थिती होती.
या संपूर्ण वर्षभरामध्ये मी स्वतःसाठी काय करणार, मी माझ्या कुटुंबियांसाठी काय करणार या वर्षभरामध्ये, आणि मी देशासाठी काय करणार, असं कोणी लिहू शकेल?
लिहू शकाल का? का नाही लिहिता येणार? तुमचं तुम्हीच लिहून घ्यायचं, काय कोणाला दाखवायची गरज नाही. काय करायचं, एका पानावर एक पान घ्यायचं वहीचं, त्या पानावर असं लिहायचं की मी स्वतःसाठी काय करणार या वर्षभरात. काही टार्गेट ठरवलं पाहिजे ना आपण, आपल्याला नक्की कुठे जायचंय, कुठल्या दिशेने जायचंय. आपल्याला असं करता येईल का, आपल्याला मुंबईला जायचंय आणि कुठे दुसऱ्या रस्त्याला लागलो तर आपण मुंबईला पोहोचू का? म्हणजे आपल्याला मुंबईला पोहोचायचं असेल किंवा आपल्याला जळगावला जायचं असेल, आपल्याला दिल्लीला जायचं असेल तर एक रस्ता आपल्याला निश्चित करावा लागेल ना, का नाही करावा लागणार? मग तो आपण आजपासून निश्चित करू. आणि तो काही खूप मोठा नाही करायचा आपल्याला, फक्त एक वर्षाचा करूया आपण, है ना. तर या एक वर्षामध्ये मी काय काय करेल, अभ्यास करेल, मला कुठला विषय आवडतो त्या विषयामध्ये मी बाकीची कुठली पुस्तकं वाचेल, काय करेल असं लिहू. दुसऱ्या याच्यामध्ये मी माझ्या आई वडील भाऊ बहीण यांच्यासाठी या वर्षभरामध्ये काय करणार आहे ते ठरवू, है ना. आणि तिसऱ्या याच्यामध्ये आपण देशासाठी काय करू, मी 4 झाडं लावेल, मी 2 झाडांना पाणी टाकत जाईल रोज नित्य नियमाने, मी साफसफाईकडे लक्ष देईल, मी जाताना कुठे कचरा पडला असेल तर तो वेचेल. असं करता येईल का आपल्याला, का नाही करता येणार? करता येईल ना सगळ्यांना? मग आपण ते करायचा प्रयत्न करू. मी तुम्हाला पहिल्यांदा परत एकदा नवीन शाळा सुरू झाली त्या पहिल्या दिवसाची आपल्याला शुभेच्छा देतो. काही अडचणी असतील तर आपले सर्व शिक्षक या अडचणी सोडवायला सक्षम आहेत. पुस्तकं तर आहेतच, पण त्याहीपेक्षा आपण आपल्या कुठल्याही अडचणी घेऊन आपल्या शिक्षकांकडे जाऊ शकतात, त्यांना अडचणी विचारू शकतात, शालेय असतील किंवा बाहेरच्या काही अडचणी असतील, है ना, त्या करूयात. मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Dhule जिल्हा पोलीस दलात 57 पदांसाठी दिनांक 19 जूनपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी होणार आहे. मैदानी चाचणीवर CCTV कॅमेऱ्यांसह व्हिडिओग्राफीचा वॉच असणार आहे, अशी माहिती Dhule जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांनी दिली. मैदानी चाचणीत उत्तीर्ण होण्यासाठी किमान 50% गुणांची अट घालण्यात आली आहे. किमान 50% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांमधून प्रवर्गनिहाय 1:10 या प्रमाणानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरविण्यात येईल. लेखी परीक्षा ही 100 गुणांची असून ती मराठी भाषेत होईल. परीक्षेचा कालावधी 90 मिनिटांचा असून या परीक्षेत अंक, गणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरणाचा समावेश आहे. लेखी परीक्षा ही OMR पद्धतीने घेण्यात येणार आहे. 40% कमी गुण असलेले उमेदवार अपात्र ठरतील. सध्या पावसाचे दिवस असल्याने भरतीच्या दिवशी पाऊस आल्यास व मैदानी चाचणी घेणे शक्य नसल्यास त्या दिवसाची भरती स्थगित ठेवून पुढील तारखेचे नियोजन करण्यात येईल.
परिचयाचे उमेदवार भरती प्रक्रियेत सहभागी नाहीत याबाबतचे लेखी त्यांच्याकडून घेण्यात आले असून या अधिकारी कर्मचाऱ्यांना भरती प्रक्रियेदरम्यान मोबाईल फोन न वापरण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. पोलीस भरती प्रक्रियेत अत्यंत तटस्थपणे, निपक्षपातीपणे आणि पारदर्शक पद्धतीने पार पडणार असून मैदानावर प्रत्येक इव्हेंट करता CCTV कॅमेरे, व्हिडिओग्राफीची नजर असणार आहे. मैदानी चाचणीच्या वेळी उमेदवारांचा समावेश होऊ नये यासाठी बायोमेट्रिक पद्धतीने प्रत्येक इव्हेंटच्या वेळी प्रत्येकाची हजेरी घेण्यात येणार आहे. पोलीस भरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या वेळेत उपस्थित राहावे. कोणीही प्रलोभन देत असेल तर उमेदवारांनी त्याबाबत तात्काळ उपस्थित वरिष्ठांशी संपर्क साधावा, असे आवाहन SP धिवरेंनी केले आहे. पोलीस भरतीच्या वेळी पोलीस दलाकडून उमेदवारांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. भोजन व्यवस्था त्यांनी स्वतः करावी. डॉक्टरांची टीम, अँब्युलन्स भरतीवेळी राहील. ACBचे पथकही पोलीस कवायत मैदान परिसरात राहील. या पत्रकार परिषदेला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, गृह शाखेचे DYSP Shilpa Patil, Mukesh Mahule, Chaudhari Rajesaheb Patel, Sida Appa Gawali उपस्थित होते. पत्रकार परिषदेनंतर पोलीस अधीक्षकांनी भरती प्रक्रियेच्या तयारीची पाहणी केली.
7 जागांसाठी 19 तारखेपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे. सदर भरती प्रक्रिया माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातील सर्व गाईडलाईन्सच्या अनुसरून अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आपण कंडक्ट करत आहोत. यासाठी एकूण आपल्याकडे 2475, 2475 फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे 19 ते 23 असे आपण फक्त आउटडोअर एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत. त्या आउटडोअर एक्झाममध्ये आपण तिन्ही इव्हेंटसाठी CCTV लावलेले आहेत. त्याच्याप्रमाणे व्हिडिओग्राफी देखील आपण करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यात पहिले त्यांचा हाईट, चेस्ट मेजर केलं जाईल, नंतर डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये जे पास होतील, जे क्वालिफाय होतील, त्यांच्यासाठी आपण तिन्ही आउटडोअर एक्झाम म्हणजे शॉर्टपुट 100 मीटर्स आणि महिलांना 800 मीटर्स आणि पुरुषांना पुढे 1600 मीटर हे सर्व आपण ह्या ग्राउंडवरच करणार आहोत. मुद्दामून एक दोन गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो की समजा निसर्गाचं आपल्याला साथ दिली नाही आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या दिवशीचे जे काही कॅन्डिडेट राहिले असतील त्यांना परत एकदा आपण मेसेज पास करू आणि पुन्हा वेगळ्या वेगळ्या दिवशी आपण त्यांची पुन्हा फिजिकल आपण चाचणी घेणार आहोत. कोणालाही आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही. प्रत्येकाची फिजिकल ही 100% विदाऊट पावसात आपण घेणार आहोत, हे 100% खरं आहे. या फिजिकलमध्ये ही 50 मार्काची फिजिकल आहे. या फिजिकलमध्ये किमान 50% मार्क मिळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जे लोक क्वालिफाय होतील त्यांना आपण एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी रिटन एक्झाम होईल. ती 100 मार्कांची असेल आणि ती मराठी भाषेमध्ये असेल आणि तिचं जी एक वेळ आणि दिनांक आहे ते तुम्हाला DG ऑफिसकडनं जेव्हा पुढच्या वेळेला सांगण्यात येईल.
अशी आपल्याकडे कमी जागा असल्यामुळे आपण प्रत्येक दिवशी फक्त 500 कॅन्डिडेट बोलवलेले आहेत. सकाळी 5 वाजता त्यांनी ग्राउंडवर यायचं आहे. त्या अनुषंगानेच प्रत्येक कॅन्डिडेटला SMS गेलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी एक आवाहन करतो की आपले SMS बघून घ्या. आपले भरती जर मिस झाली तर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळेलच अशी गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो दिनांक दिलेला आहे, जी वेळ दिलेली आहे, त्या दिनांकालाच आपण येणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो की भरती अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आहे. कोणालाही कुठलाही वशिला लावला वगैरे या भानगडीत पडू नये. तो सरळ सरळपणे डिस्क्वालिफाय केला जाईल. मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की आमच्या देखील कित्येक अधिकारी अंमलदारांचे फोन देखील मी सर्वेलन्सवर लावलेले आहेत. त्याचप्रमाणे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे देखील फोन नंबर्स आमच्याकडे प्राप्त आहेत. त्यामुळे कोणत्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये. भरती ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेले आहेत त्यांनाच जास्त चान्स आहेत. कुठल्याही प्रलोभनाच्या मार्गाने लागून चुकीच्या काहीतरी गोष्टी करू नये असे मी एक आवाहन करतो.
गेल्या 25 वर्षात पुढाऱ्यांनी केवळ संधी साधली, धुळ्याचा विकास केला नाही. धुळ्यातील पाण्यासह बेरोजगारी आणि इतर प्रश्न त्यामुळे जैसे थे आहेत, असे मराठी पत्रकार संघ कार्यालय Dhule येथे घेतलेल्या पत्रपरिषदेत सुमित पवार यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत सुमित पवार म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून अनेकांनी लोकप्रतिनिधी म्हणून संधी साधली, मात्र पाहिले तसा धुळ्याचा विकास साधलेला नाही किंवा झालेला नाही. पाणी, बेरोजगारी, गुन्हेगारी विरुद्ध आवाज उठविण्याची राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढविणार असल्याचे पवार म्हणालेत. Dhule शहराचा गंभीर झालेला पाणी प्रश्न सोडवणार, धुळ्याला जोडलेल्या नवीन गावांमध्ये आरोग्य सुविधा, पायाभूत सुविधांसाठी पाठपुरावा करणार, तरुणांना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून यश संपादन करता यावे यासाठी शहरात ठिकठिकाणी अभ्यासिकांची निर्मिती करणार, मनपाने आकारलेल्या वाढीव मालमत्ता कर आणि घरपट्टी विरोधात आवाज उठविणार, बचत गटांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देत जास्तीत जास्त महिलांच्या हातात रोजगार देणार, धुळ्यात कृषी विद्यापीठ व्हावे यासाठी पाठपुरावा करणार, भाजीपाल्यासह इतर मार्केट उभारणार, MIDCतील कंपन्यांना चालना देऊन रोजगारवाढीसाठी प्रयत्न करणार, तरुणी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पावले उचलणार अशी ग्वाही सुमित पवार यांनी पत्रपरिषदेतून दिली आहे.
त्यांच्या प्रश्नांवर वाचा फोडणार आहे. त्याचे मी काही ठराविक मुद्दे जे आपल्या समोर आपल्या माध्यमातून निदर्शनास नागरिकांच्या आणू इच्छितो. जनतेने जर संधी दिली तर वाढती बेरोजगारीवर उपाययोजना करणार. वाढती गुन्हेगारी लक्षात घेता Dhule शहर भयमुक्त करून सर्व जाती धर्मामध्ये सर्व धर्म समभाव व एकतेच्या भावना रुजून जिल्ह्याचा आदर्श दाखवून देणार. Dhule शहराचा गंभीर पाणी प्रश्न प्राधान्याने सोडवणार. Dhule शहरालगत जोडलेल्या नवीन गावांमध्ये आरोग्य सुविधा, प्राथमिक नागरिक सुविधांचा पाठपुरावा करणार. Dhule शहरातील तरुणांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश संपादन करता येईल यासाठी शहरातील ठिकठिकाणी अभ्यासिकांची निर्मिती करणार. वर्षानुवर्ष महापालिकेतर्फे आकारलेली वाढीव मालमत्ता कर व घरपट्टी विरोधात मी याच्या पहिले आवाज उठवला होता, आताही मी तो विषय हाती घेणार आहे. महिलांच्या हाताला काम मिळावे याकरिता बचत गटांच्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन जास्तीत जास्त प्रमाणात महिलांच्या हाताला रोजगार देणार. Dhule शहरात कृषी विद्यापीठ व्हावा यासाठी प्रामुख्याने माझा पाठपुरावा असणार आहे. शहरातील तरुणांना व तरुणींना क्रीडा कौशल्यात आपली प्रगती करता येईल यासाठी जिल्हा क्रीडा संकुल इथे सुखसुविधा उपलब्ध करणार. Dhule शहर कुस्तीची पंढरी म्हणून ओळखले जाते, त्यामुळे या कुस्ती मल्लांसाठी शहरातील विविध व्यायामशाळांना पुनर्जीवित करून त्यांचे लोकार्पण करणार. शहरातील मुख्य बाजारपेठ भेडसावणारा रहदारी अडीअडचण प्रश्न असणारा शहरातील भाजीपाला व्यवसाय व अन्य व्यावसायिकांसाठी व्यावसायिक मार्केटची उभारणी करणार. शहरातील MIDC मध्ये असलेल्या कंपन्यांना चालना देऊन तळागाळातील तरुणांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळवून देणार. तरुणी व महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पाऊल उचलणार. यासह मूलभूत सुविधांवर लक्ष दिले जाणार व यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून निधी कसा आणता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आपला हक्क मिळावा यासाठी धुळ्यात जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीमधील कामगारांचा एल्गार. विधानसभांसाठी लोकसंग्रामची साक्रीपासून तयारी सुरू. Dhule सीए शाखा व सहकार भारतीतर्फे चर्चासत्र संपन्न. रात्रीच काय दिवसा देखील धुळेकरांवर मोकाट कुत्र्यांचा हल्ला. मोरशेवडी ते पंढरपूर पदयात्रेला उत्साहात प्रारंभ. धुळ्यात दिवसागणिक होत आहेत चोऱ्या. JRCT high school Dhule येथे विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप. भरती होणार पारदर्शी, मैदानी चाचणींवर CCTV व व्हिडिओग्राफीचा वॉच, SP Shrikant दिवरेंची माहिती. पुढाऱ्यांनी संधी साधली, विकास नाही केला, पत्रपरिषदेत सुमित पवारांची माहिती. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.